तुमचाही चेहरा काळा, निस्तेज आणि झुरिया असलेला, काळपट आणि खूप जास्त फोड असलेले झालेला आहे, तर आपण चला मग तुम्ही काय बघताय, तर आपण आज फक्त आणि फक्त दोन इन्ग्रेडियंटमधून घरीच बनवणारी खूप छान आणि रामबाण अशी कोणतेही साईड इफेक्ट न होणारी आपण घरीच रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप जास्त घरगुती इन्ग्रेडियंटमधून फक्त आणि फक्त खूप सुंदर चेहऱ्याचा आपण फेस पॅक बनवणार आहे. त्यासाठी बनवण्यासाठी काय करायचं, दही घ्यायची छान, त्याच्यामध्ये आपण घरी तर तांदूळ असतातच, त्याला छान पेस्ट करायची आणि बारीक वाटून घ्यायचं, कारण मिक्सरलासुद्धा भिजून घेऊ शकतो आणि तुम्ही गिरणीमधूनसुद्धा आणू शकतो. त्याला तुम्ही रेग्युलरसुद्धा लावू शकता आणि घरी तर आपल्याला हनी असतातच किंवा आपण घरगुतीसुद्धा घेऊ शकतो किंवा आपण बाजारमधून आणलेलीसुद्धा यूज करू शकतो. पण हे जंगली आहे, कारण शेता वगैरेमध्ये सापडलेले आहे, खूप सुंदर असतात ते नॅचरली. आणि त्याच्यामध्ये थोडं आपण क्वांटिटीमध्ये पाणी टाकू शकता आणि जास्त पतलं करायचं नाही, त्याला घट्टच ठेवायचं आणि छान चेहऱ्याला लावून घ्यायचं. अशी खूप सुंदर असा चेहरा बनतो आणि तुम्हाला अजिबात विश्वास होणार नाही की फक्त आणि फक्त दोन इन्ग्रेडियंटमधून आपण घरीच सुंदर असा फेस पॅक बनवलेला आहे. कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आणि तुम्हाला चेहऱ्यावरती कोणती खाज, खुजली, सूज होणार नाही. मी सुद्धा तुम्हाला अप्लाय करून दाखवत आहे यासाठीच की तुम्हालाही यावरती विश्वास बसला पाहिजे, यासाठी मी सुद्धा अप्लाय करत आहे आणि मलाही खूप सुंदर असा रिझल्ट मिळाला आहे. तुम्ही नेकला वगैरे लावून घेऊ शकता, संपूर्ण चेहऱ्याला लावायचं आणि सुकल्यानंतर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याला छान असं स्मूथ हाताने स्प्रेस करायचं, त्याला छान असं मॉइश्चरायझर करून घ्यायचं चेहऱ्याला, खूप सुंदर अशी चेहरा दिसतो. आणि तुम्ही स्वतः अप्लाय करून बघा नक्की आणि चेहऱ्याला तुम्ही हात लावून बघसाल तर खूप मुलायम आणि खूप छान अशी चेहरा दिसतो, व्हाईट व्हाईट चेहरा दिसतो आणि तुम्हाला कोणतेही डाग धब्बे दिसणार नाही चेहऱ्यावरती. खूप सुंदर अशी रेमेडी आहे, तुम्ही नक्की यूज करा. मी सुद्धा केलेली आहे, मी नेहमी हीच रेमेडी यूज करते आणि मला खूप छान असे रिझल्ट मिळालेले आहे, म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबतसुद्धा आपण शेअर करावं आणि तुम्हालासुद्धा याची माहिती मिळावं. तर कशी वाटली तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा. आणि दुसरा आपली रेमेडी आहे, तर आपल्या पायाला खूप जास्त भेगे पडलेले असतात, आपण बिना चपलीने बाहेर वगैरे फिरतो किंवा आपल्याला कामं वगैरे असतात तर आपण चप्पल वगैरे घालत नाही, तर त्यासाठी आपण काय करायचं, तर गरम पाणी घ्यायचं, कडकडीत उकडलेलं घ्यायचं नाही, थोडं नॉर्मल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं निरमा टाकायचा किंचित, आणि तुम्ही बाजारातून किंवा दुकानामध्ये मिळते शॅम्पू ते सुद्धा टाकायचं आणि लिंबू भेटतो घरी असेल तर ते सुद्धा टाकून घ्यायचं. आपल्या पायाला खूप सुंदर असा मॉइश्चरायझर मिळतो आणि आपण कसं असतात ना करत नाही नेहमी, तर तुम्ही करत राहायचं. आपण जसं पेडिक्युअर मॅनिक्युअर करतो पार्लर वगैरेमध्ये जाऊन, तर तेच मॅनिक्युअर पेडिक्युअर आपल्याला घरी मिळेल आणि खूप सुंदर असे आपले पायाची त्वचा होणार आहे आणि खूप मुलायम आणि खूप जास्त जे स्किन रट झालेली आहे तेही एकाच रेमेडीमध्ये आपली छान होणार आहे. आणि जे नेलकटर असतात ना, त्याने काय करायचं, आपली जे पायाची जे नखे वगैरे वाढलेली आहे किंवा आपले जे साल्ट वगैरे निघलेलं आहे त्याला आपण रब करायचं. त्याने घासल्याने काय होतं की आपली जी पायाची त्वचा आहे ते खूप सुंदर होतं, बघू शकता. आणि काय करायचं, 2-3 दिवस त्याचा उपयोग करायचा तुम्ही सकाळी आंघोळ करायच्या पहिले, नंतर त्याला खोबऱ्याचं तेल लावून घ्यायचं. बघू शकता माझा चेहरा खूप सुंदर दिसत आहे. मी चेहऱ्याला काही लावलेलं नाही आहे.